नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. ई पी एफ ओ पेन्शनधारकांसाठी भेट, नवीन चार्ट पहा. काय आहे पाहू आपण सविस्तर. ई पी एफ ओ पेन्शनधारकांसाठी एक चांगली बातमी आहे. अशी चर्चा आहे, असे म्हणले जात आहे की नवीन बदलानंतर पी एफवरील व्याज पूर्वीपेक्षा तीन पट जास्त असू शकते आणि रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. अशा दाव्यामध्ये पी एफ आणि ई पी एफ कसे कार्य करतात, कोणत्या भागांवर जमा केले जाते आणि क्रेडिटची वेळ काय आहे हे समजून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. सहसा वार्षिक व्याज घोषणेनंतर ई पी एफवर एक रकमी जमा केली जाते, तर ई पी एस पेन्शन वेगवेगळ्या नियमांचे पालन करते. म्हणून तीन पट व्याज सारख्या आकर्षक माथाळ्या सुज्ञपणे वाचल्या पाहिजेत. कोणत्या निधीवर, कोणत्या नियमावर आणि कोणत्या आर्थिक वर्षावर लागू होतात हे स्पष्टपणे तपासा. खालील नवीन चार्ट सारख्या उदाहरण उदाहरण आधारित ब्रेकडाऊनमुळे तुम्हाला तुमच्या मूळ पगारावर सध्याच्या ई पी एफ शिल्लक आणि अंदाजे व्याजदर आणि ॲटो क्रेडिट प्रक्रिया कोणत्या चरणांवर आधारित वर्षाच्या शेवटी किती रक्कम निर्माण होऊ शकते हे सांगण्यास मदत होईल. ई पी एफ ओ आणि पी एफ व्याज नियम, दर आणि वास्तव. ई पी एफ ओ प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी ई पी एफ खात्यासाठी व्याजदर जाहीर करते आणि हे व्याज सहसा वर्षाच्या शेवटी एकरकमी जमा केले जाते. ई पी एस आणि पेन्शन योजना थेट व्याज देत नाहीत. पेन्शनची गणना सेवा कालावधी आणि सरासरी पगाराच्या आधारावर केली जाते. म्हणून जेव्हा जेव्हा तुमचा पी एफवर तीन पट व्याज आढळते, तेव्हा प्रथम ते ई पी एफ शिल्लकवर घोषित केलेले व्याज आहे की कोणतीही तात्पुरती विशेष योजना, बोनाफाईड समायोजन आहे ते तपासा. प्रत्यक्ष लाभाचे मूल्यांकन करण्यासाठी तुमचे सध्याचे योगदान, जुनी शिल्लक आणि संभाव्य व्याजदर जोडा. जर I F S C सक्षम बँक खाते, के वाय सी अपडेट आणि नवा आधार लिंकिंग सुनिश्चित केले तर क्रेडिटमध्ये विलंब होण्याची शक्यता कमी होते. यामुळे पासबुकमध्ये नोंदणी दिसू लागतात. नवीन चार्ट समजून घ्या. तुमचा शिल्लक दर आणि वर्षाअखेरील अंदाज. समजा तुमच्या ई पी एफमधील सुरुवातीची शिल्लक तीन लाख रुपये आहे आणि वर्षभरातील कर्मचारी आणि नियोक्ता यांचे योगदान बहात्तर पर्यंत वाढले. जर अंदाजित वार्षिक दर एक्स टक्के असेल तर नवीन चार्ट तीन परिस्थिती दर्शवू शकतो: एक साधा दर, दोन दोन गुणिले दर आणि तीन गुणिले दर, जेणेकरून तुमचा फरक समजेल. उदाहरणार्थ, सध्या एक्स टक्के व्याज असेल, दोन गुणिलेवर ते जवळपास दुप्पट असेल आणि तीन गुणिलेवर जवळपास तिप्पट असेल. लक्षात ठेवा, हे फक्त उदाहरणासाठी आहे. वास्तविक क्रेडिट हे ई पी एफ ओ अधिकृतपणे घोषित करते.
चार्ट महिन्यानुसार अंदाजित रनअप, वर्षाअखेरील एकूण शिल्लक आणि अपेक्षित क्रेडिट महिन्यानुसार देखील दर्शवितो. हे कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना रोख प्रवाह नियोजनात मदत करते. थेट खात्यात पैसे जमा करणे, क्रेडिट टाइमलाईन आणि आवश्यक चेकलिस्ट. ई पी एफ व्याज क्रेडिट सहसा आर्थिक वर्षानंतर प्रक्रिया केली जाते आणि पासबुकमध्ये दर्शवल्याप्रमाणे तुमच्या एकूण शिल्लक रकमेत जोडले जाते. पेन्शनच्या बाबतीत मासिक पेमेंट देय तारखेला थेट बँक खात्यात येते. जर तुमचे के वाय सी, बँक तपशील आणि जीवन प्रमाणपत्र अपडेट केलेले असेल तर. विलंब सहसा चुकीचे I F S C, निष्क्रिय बँक खाते, नाव, जन्मतारीख जुळत नाही किंवा अपूर्ण के वाय सीमुळे होते. म्हणून तुमच्या यू ए एन पोर्टलवर लॉग इन करा आणि आधार, पॅन, बँक खात्याची पडताळणी स्थिती तपासा. आवश्यक असल्यास मिसमॅच करेक्शन किंवा जॉईंट डिक्लरेशनद्वारे दुरुस्त्या करा. खोट्या गोष्टींपासून सत्य सांगणे. तीन एक्स व्याजदरामधील मथळे वाचताना घ्यावयाची काळजी. तीन एक्स व्याज सारख्या मथळे आकर्षक असतात, परंतु गुंतवणुकीचे निर्णय हेडलाईनऐवजी अधिकृत सूचनांवर आधारित घ्या. प्रथम, चर्चा ई पी एफ व्याजदराबद्दल आहे की विशिष्ट श्रेणी, कालावधी, समायोजनाबद्दल आहे हे ओळखा. दुसरे म्हणजे ई पी एस पे आणि ई पी एफ वेगवेगळे ठेवा, दोन्हीसाठीचे नियम वेगळे आहेत. तिसरे म्हणजे ई पी एफ ओ परिपत्रके, राजपत्र आणि U A N portal update social media पोस्टपेक्षा अधिक विश्वासार्ह आहे. चौथे म्हणजे जेव्हा तुम्हाला कोणतीही उच्च व्याजदर दावा दिसतो, तेव्हा तुम्हाला तुमच्या योगदान स्लिप, पासबुक नोंदणी आणि नियुक्त्यांच्या ई सी आर फायलिंगची उलट तपासणी करा. पाचवे म्हणजे कर उपचार समजून घ्या. टी डी एस, कलम ऐंशी सी आणि उच्च उत्पन्न योगदानांना लागू असलेले नियम तुमच्या निव्वळ परताव्यावर परिणाम करू शकतात. केवळ जागरूक राहिल्याने तुम्ही सुरक्षित पद्धतीने पी एफ आणि पेन्शन दोन्हीचे जास्तीत जास्त फायदे घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.